अमजद, आपण जर बघितलं तर या संपूर्ण परिस्थितीवरती ताशेरे ओढले जात आहेत की या कंपन्या ज्या आहेत त्या आधीच हलवल्या जायला हव्या होत्या. रिॲक्टरचा स्फोट होऊ शकतो याची कल्पना असून सुद्धा कंपन्या हलवल्या गेल्या नाहीत, हा प्रशासनाचा दोष आहे. त्याच पद्धतीनं ह्या शासनाचा म्हणजे या मुख्यमंत्र्यांचा हा दोष आहे असा थेट आरोप जो आहे तो अंबादास दानवे यांनी केलाय.
प्रज्ञा, डोंबिवलीत MIDC phase 2 मध्ये 2016 साली प्रोसेस या कंपनीमध्ये आग लागली होती आणि त्या दरम्यान देखील अशाच घटना घडल्या होत्या आणि त्या घटनेत 12 जणांचा जीव गेला होता. आता अंबादास दानवेंनी जे आरोप केला आहे त्यावेळी देखील जे एकनाथ आपले मुख्यमंत्री त्यावेळी पालकमंत्री होते, त्यावेळी घोषणा करण्यात आली होती की या ठिकाणी जे अति धोकादायक जे कंपन्या आहेत, जे जास्त प्रमाणात केमिकल किंवा रिएक्टर वापरतात त्यांना इथून शिफ्ट केलं जाणार, परंतु तशी काय प्रक्रिया केली गेली नाही. प्रशासनाने सांगितलं होतं की जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल, तशी काही कारवाई केली गेली नाही, फक्त गुन्हा दाखल केला होता. आता या प्रकरणात देखील गुन्हा दाखल झाला आहे. आता पुढे काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे, परंतु प्रशासनाच्या जी कार्यशैली त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होणे स्वाभाविक आहे, कारण की वारंवार अशी घटना घडतात आणि प्रशासन कधी जागा होणार असा प्रश्न आता नागरिक करतायत.
अगदी. मात्र सध्या आपण बघितलं तर या संपूर्ण प्रकरणावरती जरी राजकारण होत असलं तरी सुद्धा सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल आलेला आहे, मात्र ह्या सगळ्या कंपन्या कधी शिफ्ट होणार हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यावरचा निर्णय कधी येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.